नमस्कार सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अ, आपलं नाव सांगा.
नमस्कार, आपलं नाव तुकाराम दगडु तोरमड, राहणार सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हं.
आपलं असं सव्वीस वर्षापासून आपला हा व्यवसाय, म्हणजे वडिलोपार्जीपासून हा व्यवसाय हा.
हां, या मुक्त शेळीपालन हा व्यवसाय तुम्ही वडिलोपार्जित करताय.
हा, मुक्त नाही, फिरस्ती.
हां, हा मुक्तच म्हणता येईल त्याला, म्हणजे तुम्ही अ, घेऊन जाताय, बंदिस्त नाही आहे.
हां हां, बंदिस्त नाही, मुक्त.
बरं, मुक्त नाही का?
हा हा, बंदिस्त नाही.
बरं,
तर आपल्या वडजी पारजीपासून व्यवसाय आपल्याला हा.
हां,
तर ते पिढ्यानपिढी चालत आला आहे, आपला तिसरी पिढी तशी चालत आलेला आहे हा.
वा वा,
तर याच्यापासून आपल्याला लाख सव्वा लाख रुपये वर्षाला उत्पन्न होते.
बर,
तर आपल्याला हा व्यवसाय बरा वाटतोय. पण मग मला एवढं माहीत, एवढं सांगण्यात येतं का नवीन ती पिढीला करायचं आहे ना, त्यांनी फक्त गावरान शेळी घ्यावा, ही काठीवाडी शेळी घेऊ नये.
हां हां, बर
कारण काठीवाडी हा चायना माल आहे, हा आपल्या भागात चालत नाही.
बर बर, हं, हं.
कारण मी स्वतः मी आत्ता सहा महिन्यापूर्वी मी आणल्या होत्या, तर त्याच्यापासून मला एवढा तोटा आलेला आहे.
हां,
तर मी चौदा हजार रुपयाने अशी बकऱ्या आणून ती मी नऊ हजार रुपयाने बकऱ्या विकल्या, एवढा तोटा खाल्लेला आहे.
हां, बापरे, हं, हं.
कारण तो नवीन तो शेळी पालन तो करणार आहे, त्यांनी ही काठीवाडी शेळी गुजरातचा माल हा घेऊ नये आणि आपली गावरान शेळी घ्यावा.
हं. बरोबर, हं.
आणि नवीन त्याला करायचं आहे त्यांनी घेताना आपल्या लहान पाठी घेतल्या ना, ते एकदम सुविधा जातील बुवा, असं माझं म्हणणं आहे बुवा.
हं. हं. हं.
असं
अ, तुकाराम भाऊ, आम्हाला या, या शेळ्यांबद्दल जी माहिती सांगताय तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्ही अ, आता या शेळ्या फार अ, छान अशा क्वालिटीच्या दिसत आहे, तर याच्यामध्ये गावठी म्हणल्या याच्यातही काही ब्रीडिंग आहे का वेगवेगळे?
बिल्डिंग आहे ना याच्यामध्ये. बिल्डिंग म्हणजे आम्ही गावठी शेळ्या आहे, गावठी शेळीला आम्ही शिरोळी शिरोळी क्रॉस करेले, तर ते मागच्या शिरोळी पाहिजे जवळ पन्नास टक्के शिरोळी झालेली आहे आमच्याकडं.
हां हां हां, हं. अच्छा,
तर त्याच्यापासून आम्हाला म्हणजे शिरोळीला एवढा प्रॉब्लेम आहे का बकरू शिंगलच होतं, नव्वद टक्के बकरू शिंगल होतं.
हां हां,
आणि आपली गावरान शेळी राहते ना, तिला डबलचं प्रमाण जास्त राहतं.
डबलचं प्रमाण म्हणजे डबल उत्पन्न होतं एक प्रकारे.
हां हा, तसं तर शिरोळी ना ती फक्त शिंगल देते बकरू, पण मग उत्पन्न तिचे शेळी क्वालिटीला चांगलं राहते, दुधाला चांगलं राहते शिरोळीला.
हां हां, हं. बर बरं,
तर ही उत्पन्न बकराला कमी आहे, पण मग दुधाला जास्त.
अं, पण काही उत्पन्न नाही का आपलं?
हा, दुधाला चालू आहे ना, दूध चालू आहे आता.
हां
बकऱ्या विकल्या का दोन अडीच महिने बकऱ्या झाल्या विकून टाकतो, दूध चालू होतं.
हां, बरं.
तर
साधारण आता काही दूध जातं का आपलं?
आता भरेल अख्खे बी, पण मग आता चालू आहे चा सात आठ दहा लिटर चालू आहे जातं.
सात आठ दहा लिटर जातं. मग काय लिटर काय भाव आहे आता?
सीजनला सीजनला जात होतं आपल्याला स्वतःचं चाळीस एक लिटर दूध जात होतं, माझं स्वतः चाळीस लिटर दूध जात होतं.
वा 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 वा, चाळीस लिटर दूध जातं.
तर पडाय जायचं ते इथं पिंपला चालू होतं गोसाय तिथं, तर त्यावेळेस जायचं माझं तेवीस चोवीस रुपये पंचवीस रुपयापर्यंत कमी होता.
हं. हां हां, हं. तेव्हा थोडा भाव कमी झाला.
पण मग आता आमच्या गावात तिथं डेअरी झालेली शेळ्यांची, दिनकर देवकर ती डेअरी झाली, तिथं आम्हाला पडतो ब पस्तीस छत्तीस रुपये रेट पडतो, चांगला रेट पडतो तिथं आम्हाला.
हं. हं. हां, बर, चांगलं, छान छान. आता ही पुन्हा चालू झाली ती.
हा, आता पुन्हा चालू तिथं बरा रेट पडतो असं.
हं. हं, हं, हं. तसं शेळ्यांचं दूध तर कॅन्सरवर सुद्धा उपयोगी, फार उपयोगी, कारण शेळी हा प्राणी एक ठिकाणी नाही खात, वेगवेगळ्या वनस्पती खातो, फार आयुर्वेदिक आहे नाही का?
चाल प्रत्येक वेगवेगळं आयुर्वेदिक
तर अ, या शेळी व्यवसायात तुम्ही एवढ्या दिवसाचा जो तुमचा अनुभव आहे, अ, तुमच्या अनुभवाचं वर्णन करा ना तुम्ही, कारण इतर व्यवसाय करतो आपण त्यापेक्षा.
आमचा इतर व्यवसाय आपण वर्णन असं का आपण ही शेळी पालन करतो, पण मग मी चार वर्षापासून स्वतः माझ्या गोट्यावर मी डॉक्टर बोलवलेलं नाही, फक्त लसीकरणासाठी बोलवतो.
हं. हां हां
का माझी मीच इंजेक्शन मारतो, माझी मीच
वा, मग शेळ्यांचा डॉक्टरच तुम्ही एक प्रकारे झाले असंच मा- म्हणा ना.
हा माझी मीच इंजेक्शन मारतो आणि माझी मीच गोळ्या औषधं.
वा,
आपल्याला डॉक्टर जर आपल्याला विचारतो तुमच्या हिला काय झालं, मग आपल्याला केव्हा कळणार ती आपल्या शेळीला काय झालेली आपल्याला केव्हा कळणार?
बरोबर. म्हणजे स्वतःहून तुम्ही ते ऑब्झर्वेशन करता काय?
करतो, हा मी स्वतःच करतो.
अ, हो हो हो. काय काय आजार येतात साधारण?
तर शेळ्यांना जास्तीत जास्त फक्त मल्ट आपलं सडांना एक सड मुक्क होतं, म्हणजे त्याचा मस्टडी होतो, एक मस्टडी होतो एक, हा त्या मस्टडीचा आजार झाल्यामुळे शेळीला ताप येतो, तापापासून मग त्याला निमोनिया होऊ शकतो आणि सर्दी सर्दी जास्त होऊ शकतो.
हा हा, तेच तेच मस्टर्डी. हां, जो गाईमध्ये दुधा सड लॉक होणे. हां, विविध, बरोबर बरोबर. हं. त्या काळात मग तुम्ही त्याच सड कसा क्लिअर करायचा ते तुम्ही शिकून घेतलाय.
ते शिकून घेतलेलं आहे ते.
वा वा वा.
जास्त करून शेळीला ताप जास्त राहत असतो आणि आपल्या गावरान शेळीला ताप आला बी तर ती रेटून नेते, ती रेटून नेते.
हां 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 हां, स्वतः स्वतः रेटून नेते. म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता गावठी शेळीची जास्त आहे.
तशी काठ जास्त आहे.
हां हां, चला जाऊया आपण, अं, बघूया.
तशी काठवाड शेळी घेतली का ही बाई आपल्या या काठेवाडी शेळ्या दोन, हे बाई ही मी आता आणलेली आहे चौदा चौदा हजार रुपये शेळी आणली पाहिजे. ही एक शेळी, ही एक शेळी आणि ही एक शेळी, हां
हां, ही जी लाल आता आपल्याला समोर जी दिसती ही काटेवाडी आहे का?
ही काठेवाड्याची ही मी आणलेलं होत्या बा.
हां हां हां
हा प्रॉब्लेम जास्त होता त्यांना.
हां हां हां.
आता ही दूध देते, हिला दूध दिलेलं नाही, ही आटून गेली डायरेक्ट.
अच्छा अच्छा, आटून गेली डायरेक्ट. किती दिवसात आटली?
हा कारण हा ही डायरेक्ट आटून म्हणजे आणली आणि लगेच दुसऱ्या दिवशी मस्टडी झाला तिला, आपल्याला चालत नाही, अंगावर पडली म्हणजे ही जात चालत नाही आपल्याला.
अरे बापरे, म्हणजे ती अंगावर पडली. हां हां, चालत नाही.
तशी ही शेळी, ही शे ही गावठी, हा हिला काहीच हिला मल्ट झाला आम्ही मस्टडी ना दोन दिवसात कवर होतो आणि तिला ताप सुद्धा तिची ती कंट्रोल करू शकते, नाही इंजेक्शन मारलं तरी कंट्रोल करू शकते ती.
हां, ही जी आपल्या आपली आता गावठी दिसते ती समोर तिला आप- हां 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 हां, म्हणजे ही खरी गावठी जात आपली.
ही गावठी जात, ही गावठी जात.
मग ही आ- आपली ही गावठी जाते, ही दोन दोन बकरं पण देते ना?
हा ही दोन तीन बकरं, हिला तीन बकरं होईल होते आत्ताची याची.
हो ना, अरे वा.
हां
अ, तर आम्हाला तुम्ही सांगशाल की एक शाश्वत जे उत्पन्न आहे बकरांच्या स्वरूपामध्ये, तर आपल्या गावठी बकरांना अ, काय अ, भाव जातो बा साधारण?
गावठी बकरू तर तसं जर बनवलं तसं पाच हजारच्या पुढंच सरासरी.
हो ना, वजनावर जातं का साधारण?
हा वजन म्हणजे दहा अकरा किलो, दहा अकरा किलो बकरू जर असलं पाच किलो आपलं पाच हजार पण जातं असं.
हो हो हो. हम्म.
काट्यावर नाही देते आम्ही डायरेक्ट असं अंदाज, हा अंदाज करतो, त्या अंदाजाप्रमाणे आम्ही देतो.
हा, नाही आता आपण तर ते हाताने ते अंदाज करतात ते. हां हां, मग इथं देता का तुम्ही डा- जागे जागेवर देता?
नाही जाग्यावर, जाग्यावर जाग्यावर येतो आपल्या खर्च नाही, न्यायचा खर्च नाही, जागे डायरेक्ट फोन करायचा व्यापाऱ्याला, येणार येणार आणि तो घेऊन जाणार.
म्हणजे न्यायचा आहे तुम्हाला खर्च नाही. मग मग हां हां हां, बरं.
व्यवहार करू.
साधारण साधारण किती बकरं विकतात तुम्ही वर्षामध्ये?
वर्षाला म्हणजे आता मी साधारण सव्वीस बकरं उकली विकलेली आहे आमचा.
हां, औंधा म्हणजे अं, य- या वर्षाच्या आता चैत्रापर्यंत समजायचं आपण मग?
नाही नाही आपलं याच्या पैसे आपलं आता आता भरल्या ना शेळ्या, या शेळ्या आपल्या मे महिन्यात जणतील, आपण आखाडी अंशाला काढून टाकतो.
हां, बर. हां, त्यावेळेला काढता तुम्ही.
हां डायरेक्ट एक खटी
म्हणजे नॉर्मली एकखटी तुम्ही अं, बकरं विकतात का?
बकरं देऊन टाकलं म्हणजे झालं शेळ्या एक खटी.
म्हणजे एकखटी तुम्हाला उत्पन्न मिळतं बुवा, चार पैसे तुम्हाला जे काही मिळत आहे.
आपलं मेडिकलचा पण खर्च आणावा लागतो ना आपल्याला, तो खर्च दहा पंधरा हजार रुपये मेडिकलचा खर्च होऊन जातो, खाद्य लागतं बरं.
हो, लागतंच ना, मेडिकल तर लागतंच, खर्च होऊन जातो बा. बरोबर बरोबर. काय काय खाद्य देता तुम्ही?
आम्ही शेंगदाणा डेप देतो, दुसरं काही नाही.
ढेप.
आणि मका, मका बरडा, मका बरडा आणि शेंगदाणा डेप ते बी जाणल्यानंतर देतो.
हां, मकाचा भरडा देतात. वा वा. हां,
शेळी जनली का तर त्यावर द्यायचं शेळी जणले का दोन महिने झाले का जण.
पण शेळ्यांची जर क्वालिटी आता तुम्ही बघू बघू शकता प्रेक्षक हो, इतकी सुंदर आहे क्वालिटी बघा तुम्ही. या सगळ्या शेळ्या त्यांनी घरगुती म्हणजे मुक्त शेळी पालन आहे त्यांचं, अतिशय छान रीतीनं शेळ्यांची क्वालिटी आहे. अं, साधारण किती शेळ्या आहे आता?
आमच्या दोघांना ते साठ शेळ्या आहे.
साठ शेळ्या आहे. म्हणजे तुमच्या वैयक्तिक चाळीस आहे.
माझ्या माझ्या वैयक्तिक चाळीस आहे, त्याच्या वीस आहे,
हो हो हो, दोघं जण मिळून तुम्ही साठ शेळ्या.
साठ शेळ्या आमच्या.
दररोज तुम्हाला म- म्हणजे वेगवेगळ्या शेतात जावं लागतं, म्हणजे डोंगरामध्ये जावं लागतं.
हा, वेगवेगळ्या शेतात जावं लागत, दररोज रोज वेगवेगळ्या शेतात जावं लागत.
बरोबर बरोबर.
एक शेतात
तर तर तुमचं अशी पायपीट अ, भरपूर होते, तर त्या त्या त्याच्यामुळं काही तुमचं काहीच ट्रबल नाही.
काही ट्रबलच काही नाही सगळं. उलट आम्ही असं घरी बसलो का आमचे पाय दुखाते, पण मग त्यांच्या मागे हिंडल्यावर काय वाटत काय वाटत नाही आम्हाला.
वा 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 वा, उत्कृष्ट.
हां, वेगळा वेगळा व्यायाम काय फिरायची गरज नाही आम्हाला.
वेगळा व्यायाम करायची गरज नाही, कुठं फिरायला जायची गरज नाही, काही नाही, मस्त आहे. हां
त्यांच्या मागे हिंडलं सकाळी सहा आम्ही आठला सोडतो, अकरा वाजेपर्यंत चारितो, अकरा सहाला बंद का तीनला उठा त्या आमच्या, म्हणजे उठ म्हणजे आम्ही बळच उठून देतो त्यांना तीनला उन्हाच्या.
हां हां, वा वा, बरोबर. हां
आणि पावसाळ्याचा फक्त आम्हाला दोन महिने फक्त त्रास होतो, फक्त आखाडा श्रावण, कारण ते पाऊस चालतो दिवस दिवस उभं राहावं त्या पिरियडला फक्त आम्हाला थोडा त्रास आहे.
हां, बरोबर. हो, त्या पिरियडला थोडंसं चारा घालणं, घ- घराजवळच ठेवणं.
चारा चारा मग ते घराजवळ उठून ते दोन महिने आम्हाला जास्त त्रास आहे, कारण आकाश शिवार पॅक राहतो आपला शिवार.
हां, बरोबर बरोबर. कुठं कुठं जाता येत नाही जास्त.
ते दोन महिने जास्त त्रास जाता येत येत नाही. दोन महिने आपल्याकडे पाऊस चालू राहतो, त्याच्यामध्ये सारखं उभंच राहावं लागतं त्यांच्या मागं.
हं, हं,
पण या टायमाला आम्हाला काही वाटत नाही, कारण या टायमाला आठला सोडणे, पाच चारणे, पाणी पाजून बसून देणे, परत दो तीन वाजे साडेतीन वाजेपर्यंत उठते नाही ते.
हं. आता या शेळ्यांमध्ये गर्भधारणा हा एक प्रॉब्लेम राहतो, त्यासाठी तुम्ही काय कसं व्यवस्था केली? बोकड स्वतःचा आणलेला आहे काय?
आपला तो बोकड आहे, घरचा बोकड आहे आपला.
बरं बरं, घरचा म्हणजे तयार केलेला बोकड आहे.
हां हां, घरचाच आहे, घरचाच आहे, घरचाच बिरचाच.
हां हां हां, बरं. तर अ, <clears throat> म्हणजे अशा रीतीनं तुम्ही अ, खूप सुंदर असा व्यवसाय करताय. तर अ, तुम्ही अ, जे नव उद्योजक आहे, जे शेळी व्यवसाय करू शकता, शेळी पा पालन ज्यांना करायचं आहे त्यांना काय संदेश देशाल?
मग हा संदेश ना आपण हे सांगू राहिलो, नवीन शेळीपालन त्यांना करायचं आणि त्यांनी ना बाबा बारीक बकरं घेणे, पाठी घे, गावठी घेणे, काठीवाडीच्या नादी लागू नये.
हां, आणि गावठी घेणे. हां हां हां, काठेवाडी म्हणा, उस्मानाबादी म्हणा, संगमनेरी म्हणा, शेळीचे जे वेगवेगळे.
काठीवाडी घेतलं तो फेल जातो. त्या संगमनेरी घ्या, संगमनेरी घ्या, शिरोळी घ्या, फक्त एक माझं वैशिष्ट्य कोणतं काठीवाडी घेऊ नका, कारण मी.
हां हां, काठेवाडी घेऊ. अ, तुम्ही तुकाराम भाऊ खूप छान अशी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्याच्याबद्दल आमच्या यूट्यूब चॅनलबद्दल तर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार,
आणि अ, आम्ही पुन्हा पुन्हा तुमच्या मार्गदर्शन घ्यायला येत जाऊ. आजच्या दिवशी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.